हॅलो गाईज, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आपल्याला जायचं आहे लग्नाला. हां, त्याच लग्नाला ज्या लग्नात तुम्ही व्हिडिओ टाकला होता ह्याचा, बांगड्यांचा आणि हळदीचा. माझी आंघोळ झाली आहे, मम्मी इथं डबा करते, दीदी आंघोळ करते आणि आई गजरा शोधते. चला आता मी आवरून घेते. माझं आवरून झाले, आई थोडंसं आवरते, दीदी फोटो काढते, सगळ्यांचं थोडं थोडं चाललंय, पण माझं झालं आवरून. आम्ही आता निघू थोड्या वेळात. फुल आम्ही सामान घेऊन विमान घेऊन निघालोय. वेदिकाने तर बॅगच घेतली, ती मुक्कामाला आहे दोन दिवस. <laughs> चला आता आम्ही निघतोय. आम्ही निघालो आता लग्नाला. आमच्या दोघींना पुढंच बसवतात कायम, लहान आहे म्हणून घरात कुठेही बसून जातो ना, कुठेही पुरतो म्हणून. आणि बाकीचे सगळे मागे आहेत तिघे जण. अय आई बोल की,
हाय, मी दिसतच नाही.
तुला स्पेशल दाखवू आपण थोड्या वेळाने. आणि पप्पा नेहमीप्रमाणे गॉगल घालून गाडी चालवत होते, ऊन आहे ना. आता कार्यालयात भेटू आपण. आम्ही पोहोचलो आता कार्यालयात.
ती भूमी नाही आली, ते भूमी नाही आली.
ती नाही.
ए भूमी, इकडे चल.
रात्री
जाते ना. आता Engagement ceremony चालू होईल, थांबा मी तुम्हाला दाखवते.
हे हे जे म्हणते पुढे काय होते, काय गरज आहे?
Congratulations.
केलं का? तर जेवण वगैरे तर झालंय, आता हळद चालू होईल, मी तुम्हाला दाखवेल. चला आता हळदीला भेटूया आपण. आता हळद चालू होईल. वेदिका फुल हळद खेळणार आहे आज.
काही नाही गाईस, नाही गाईस म्हंटलीस तू, तू म्हंटली.
<laughs> माझा माझा प्लॅन आहे वेदिकाला फुल पिवळी पिवळी करायचं आहे या तिघींना पण. चला येते मी, येते नक्की सगळ्यांच्या घरी येऊन जाईल एक एकदा. एकशे अकरा जण आहेत तुम्ही सध्या, शंभर झाले तर शंभर शंभर होऊन गेलेत.
सोनू इथं सगळ्यांकडून सबस्क्राईब करून जे दिसेल ते फोन द्या दोन कॉल लावायचा पप्पांना,
त्या लहान मुलीकडे फोन नाही. <laughs>
सबस्क्राईब करून टाकेल.
आयडिया ऐकलाय का? आमच्या आयडियांची कमी नाही आमच्याकडं, फक्त ह्याची कमी आहे. <laughs>
सारंगी
शी
आता बघत पण नाही.
गाईज, हळद चालू झाली फुल जोरात.
येस, हळदीला या. आमच्या सोनूला थोडीशी हळद.
थोडीशीच हा, लई नाही.
आमच्या मा- कलोरीला
कोण आहे?
हळद लावला. आता कोण आहे?
थांबा, मी तुम्हाला दाखवते बाकीच्या.
थोडी थोडी लाव.
अरे आम्ही तर लावली थोडी थोडी, हाय की नाही?
आता आव- ए, आवडी अवंतीला पकड.
अवंतीला पकडायचं आपल्याला हळद लावायला.
अवंती.
चला आपण अवंतीला पकडूया.
तिला घ्या रे.
साक्षी दिदीने पण फुल हळद लावली आहे.
थोडीशी आमच्या मानाच्या कलोरीला.
हा तो उखाणा घे ना.
इकडून थोडीशी.
कसला?
येस, त्या दिवशीचा.
ही बघ, ही आमची पोरगी.
आमची त्यालाच लावतीये.
<laughs>
स्वतःच भरट पेल.
गाईस, आता नाव डायरेक्ट माझ्या लग्नात माझ्या नवऱ्या सकट.
त्या तुम्हाला मी ऐकवेला.
उखाणा.
त्या दिवशीचं नाव होतं परातीत वाढून ठेवलेत गहू, परातीत वाढून ठेवलेत गहू.
हा
माझं लग्नच नाही झालं, नाव कुणाचं घेऊ?
माझं लग्नच नाही झालं.
कळेल कोणाचं नाव घेईल ती, तिच्या लग्नाच्या टायमिंगला कळेल.
गाईज, लक्ष दोन हजार सव्वीस.
येस.
फिक्स आहे का? हळद.
हिची हळद नेक्स्ट.
नेक्स्ट व्लॉग हिच्या लग्नाचा असणार आहे, लवकरच बघायला भेटेल तुम्हाला.
हो हो.
Stay tuned.
काही आमचं आवरून झालंय. हळूहळू हळूहळू एक एक जण आवरतंय आणि तिकडे फेरे चालू आहेत. म्हणजे अजून लग्न लागायचंय पण लग्न चालू आहे. हा
कुर्या सदा शुभलग्न सावधान, शुभलग्न सावधान,
आपल्या इथं नाही पडत आहे आता. हा जो कोळका होता तो सगळा बुट लपवण्यासाठी होता. माझं लय दीदी दाखव काय ते.
नवरदेवाचे बघ, थोडेसे फ्लॉप झाले गेले तरी चालतील.
गाईज, आता आमचं जेवण वगैरे झालंय मस्त. आम्ही फोटो काढत होतो. हा आमचे फोटो काढून देत होता सर्वेश. सर्वेश सांग की लाईक करायला
लाईक, सबस्क्राईब, शेअर करा, कमेंट पण करा.
आणि कमेंट्स तू केलं का पहिले सांग.
नाही नाही, करतो करतो करतो.
असं असतं का? चला चला करेल आपण, तुम्ही पण करा.
डीवाय कसं हे मेन असं झाकायचं आपलं.
लग्न झालंय, फोटो सेशन झालंय, आम्ही आता बसलोय टाइमपास करत.
हाय गाईज.
आता आम्ही घरी जाऊ, लगेच नाही, थोड्या वेळाने जाऊ आम्ही आता घरी, त्या बघू आपण. फुल फुल थंडी आहे आणि एकदा त्यात आम्ही लेंगे घातलेत. आमची पोट उघडी, पोट उघडी आहेत.
फुलाचं केलंय वाटतं ते
हिचं माझं ज्यांनी ज्यांनी अहो, दोन मिनिटं बोलते ना, पोट उघडी आहे, त्यामुळे आम्ही गाडीत हीटर लावलाय.
रंजिताई. मग कशी काय आल्या पोरं एवढं लांब?
फुल थंडी.
त्यांना माहिती.
वेदिका पण गारटली.
ते लग्नाला बापरे, टोपटे येतो आपल्याला नाही वाटत.
मी पण माझा तर आवाजच सर्दीमुळे झालाय आणि एवढंच सर्दी झाली. आणि ही ही तर उडती मागासपासून थंडीने.
लग्न केलं तरी आपल्याला नको वाटतंय रे.
लय घाण थंडी हा ना, आज लय थंड आहे.
आज जास्त थंडी. थंडी गरम करा. ए सॉरी, थंडी गरम करा. थंडी गार, थंडी थंडी कमी करा.
असं असं होतं थंडीत.
काय बाय.
पहिले काढली नंतर
थंडी गरम करा, थंडी गार करा.
आहे का कसं
थंडीमुळे होतं गाईज.
वाक्य वाक्य चुकायला लागले.
ती पोरांनी सजवलं वाटतं ना.
रात्री अडीच पर्यंत जागे.
थंड आहे, थंड असं हात हे झाले.
पहिली पार्किंग मधून दिसली मला ही गाडी.
चला का वळवायचे तुला आता?
हात तर वळतच नाही.
मग
माझे हात ना थंड आहे, थंड.
हा.
एक तुला असं धरून का?
कोणी कोणाला घ्यायचं बघ आता, आपल्याला चौथ्या मजल्यापर्यंत न्यायचं खांद्यावरती.
आतमध्ये ठेव हा चपला.
उचल सेजल इकडनं हा लेहंगा.
जा जा कर जा पुढे. नवीन वहिनी आल्यात तर कसं वाटतंय तुम्हाला?
नवी वहिनीच्या स्वागत
ओके, थांब जरा, मी लाईट लावते. हा, सांगा.
नवीन वहिनीच्या स्वागतासाठी अवतरला अख्खा शीतळादेवी मित्र महिला मंडळ जाऊ.
चौक.
गाईस, आमच्या इथं एका घराचं लग्न नसतं, आमच्या इथं मंडळाचं लग्न असतं.
चौक तर आहेच. <laughs> मंडळाने मंडळाने लग्न पार पाडलंय.
हे बघा आता
गाईज,
आता
ताई येते.
हिचा लुक कसा वाटतो सांगा.
गाईज, आता मंडळातल्या पोरींचे नंबर आहेत. गाईज, हा लेहंगा रेंटनी देणे आहे, तर तुम्ही कोणाला इंटरेस्टेड असेल तर डीएम रेंटसाठी.
जाऊ दे, आता नाही कोण पळवणार ते.
तुझा द्यायचा आहे का? हा पण द्यायचा आहे गाईज.
हा पण आहे कॉन्टॅक्ट साक्षी दीदी.
हम्म हा द्यायचा आहे का रेंटनी?
हा, प्लीज.
हा पण द्यायचा आहे.
हा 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 हवाय मला, हा हवाय.
I have four lehenga rent.
हा पण हवाय.
One choice number two, choice number
आता पसंत फक्त हे
Three choice number
and
अख्ख्या सबस्क्रायबर्सनी दहा दहा हजार रुपये जरी काढले तर एक सोनूला आयफोन येऊ शकतो गाईज.
ये कोई तरीका है भीख मांगने का? भीख तो हाथ जोड़ के मांगते, आप लोग तो दादागिरी कर रहे हैं।
दादा लय हा येईल, आरामात येईल.
किती आपले एकशे दहा एकशे दहा आहेत ना, आरामशीर एक आयफोन.
एकशे अकरा झाले.
हा आपला आयफोन येऊ शकतो दहा दहा हजार.
हा,
आमच्या सोनूला आयफोन द्यायचा आहे.
धरा, बोलायचंय का तुम्हाला?
प्लीज सगळ्यांनी कॉन्ट्री काढा आणि आमचे लेहंगे
कॉन्ट्री काढा.
एवढी एवढी गरिबी,
पण
स्कॅनर देऊ का माझं?
एवढी गरिबी आली, एवढी गरिबी आली आहे.
आता साक्षी दीदी म्हणते
अरे, नवरी चालत चालली.
चला
ह्याच्यात ताई फोन येतो.
नवीन नवरा नवरीला आपण घरी नेऊया, त्यांच्या घरी नेऊया.
पटापटा घरी चला.
पकडती खाली ते लेहंगा.
गाईज, आम्ही नवरा नवरी घेऊन चाललोय आता.
आपण तिकडं कर ना, अशी घेऊन जातात नवरा नवरी.
अशी अं, ही सपोर्ट करते
प्लीज, काय म्हणतात त्याला? येस, आमची कलरी नंबर चार सपोर्टर आणि कलरी नंबर एक तर पुढे चालली.
कलवरीवर आणि हा नवरदेव.
हा ना,
थंडीमुळे कोणाला काही सुचत नाही, त्यामुळे कुणी काही बोलतंय, पण लक्ष द्या तुम्ही.
अवंती असं घाबरून नाही ग नवरा माणसाला.
सोनू, स्वच्छ
हा
तू जाऊ नकोस, नाही तर
भारत का इरादा इरादा कर लिया हमने.
देशभक्ती खूप मानते साक्षी दीदी,
काय म्हणते?
तुम्ही पण माना.
क्या कर लिया हमने?
आम्ही डान्स करताना अख्खं सगळं झाडून काढलं.
देशभक्ती का इरादा
Yes yes yes.
हो.
तेच ते
स्वच्छ भारत अभियान साक्षी पासूनच सुरुवात आहे.
एक नाही. हा
नाही नाही.
वर नको बघूस.
काय?
इधर आहे काकू, परत तुम्ही नाही आल्या. हा चला.
मी जाते ना वरती.
ए थांबा, उखाणा ऐकू द्या, थांबा.
सायलेंट.
लाईटच गेली.
माझं लग्न नाही झालंय बरं का.
तुला नाही सांगत आपण. विचारेन ना तू म्हण ना, का बाई अडव अडवला तू विचार की तिला.
तू विचार, तू विचार, का दार अडवलं म्हणायचं.
का आवड-
पहिलं तुम्ही स्क्रिप्ट द्या, मग आम्ही
दार का अडवलं म्हणा.
बोबडी वळायला लागली. शुभम.
दार का अडवलं म्हणायचं. नाही नाही, हिला म्हणू द्या वहिनी.
दीदी, का दार अडव- अडवलं? तू तू पण विचार.
हिला हिला हा ही.
का अडवले?
पहिली मुलगी झाल्यानंतर
मला द्यायची, मला द्यायची.
अगं तू म्हण ना.
साक्षी उलट म्हण.
देशील का माझ्या मुलाला? मला सून म्हणून पाहिजे.
पहिली मुलगी झाल्यावर देशील का माझ्या मुलाला?
हो मग सोडा. नाही ना.
नाही.
नाव नाव पाहिजे, नाव.
होईन माझ्या पदरी तर देईन तुझ्या दारी, बोला.
असं बोल मग व्हिडिओ मध्ये पण.
T V serials, T V serials.
बोला दोघं पण.
बोला की.
होईल माझ्या पदरी तर देईन तुझ्या दारी.
घेतीये.
तुझ्या आवाजाला गार
आता नाव
हा, आता- आता नाव घ्या.
ए, नाव आहे का रे?
अजून एक, अजून एक. आमच्या ह्या सगळ्या फॅमिलीचा सांभाळ करशील का?
आमच्या ह्या येड्या फॅमिलीला आपलं का जोरात हा म्हण सगळ्यांना म्हणून.
आमच्या इथं मंडळाने लग्न असते आमची.
एवढी सगळी फॅमिलीवर काय आपली.
शीतळा देवी महिला मंडळ शिवस्पर्श प्रतिष्ठानला आपलंसं करशील का?
अजून काय?
शुभम, नाव घे, जाऊ दे. कुणीच अजून ऐकलं.
दादा, तू घे पहिलं.
ती पण झाली आता.
घे घे बाबा लाव.
इथेपर्यंत येण्यासाठी घेतले खूप कष्ट. सगळ् सगळ्यांनी ऐका प्रणाली आणि शुभमच्या लग्नाची गोष्ट. हो नाही म्हणता म्हणता झालं आमचं लग्न. आजपासून मी गाजवणार सोन्यांच्या सुनेचा हक्क. शुभमुहूर्तावरती लागले आमचे लग्न. थाटामाटात आली आमची वरात. शुभमरावांचं नाव घेऊन करते सुखी संसाराची सुरुवात.
फोन खाली धर फक्त, असा दिसू नको तू.
माझ्याकड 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 कॉपी करायची नाही.
फोन खाली कर, फोन खाली धर म्हणजे व्हिडिओ देणार.
आज जोरात आवाज काढा.
स्थळ आले होते खूप, पण थांबलो होतो तुझ्या होकारासाठी. सोबत अखेर जुळल्या माझ्या रेशीम गाठी.
तुलाच आणायचंय बरं.
नंबर तुझा आम्हाला सांगते. हे उचल, चल पटकन, चल चल, जायचंय आता, उशीर झालाय आम्हाला. आम्हाला बोलायचं नाही धपाटा करायला, धपाटाला धपाट्याला. मला पण चालेल.
आपण उचलायला आला होता.
गाईज, इकडे बघा केवढी लोक येत आहेत. शिवम दादाला मारायला नाही भेटलं. तुला उचलायचं?
आदेश
त्यांनी तांदूळ उचलले का पण?
हे बंद केलं, बंद झालं.
ए, तरी तांदूळ नाही उचलले.
शपथ लय जोरात बसला ग.
सुरुवातीला गेलेले पोरं वाचले नुसते.
निम्मा वेळ तर इथं.
पाहिजे.
नाही, खेळा खेळच खेळ.
मारामारी जेवढे करतायत ते.
हो,
थोडस.
असं उचलायचं, उभं नाही राहायचं.
सो फ्रेंड्स, तुम्हाला माझा आजचा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.